नमस्कार, आज आपण भूगोल ग्रीक विचारवंत यांच्या अनुषंगाने माहिती पाहणार आहोत. मी सहाय्यक प्राध्यापक प्रवीण कुमार मिलिंद कांबळे, शिवशाहू महाविद्यालय सरोड. ग्रीक विचारवंत भाग एक मध्ये आज आपण होमर, थेल्स, अनॅक्झिमेंडर आणि हेकाटस या विचारवंतांच्या बद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला ग्रीक कालखंड कोणता आहे हे समजावून घेणं गरजेचं आहे. तर इसवी सन पूर्व सहाशे वर्ष ते इसवी सन नंतर तीनशे वर्ष म्हणजेच काय, तर येशू ख्रिस्ताच्या जन्मापूर्वी सहाशे वर्ष आणि येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर तीनशे वर्ष हा जो कालखंड आहे हा कालखंड ग्रीक कालखंड म्हणून ओळखला जाऊ लागला. म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मापूर्वी सहाशे आणि येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर तीनशे म्हणजे एकूण जर बेरीज केली तर हा नऊशे वर्षाचा कालखंड आहे आणि हा प्रदीर्घ असा कालखंड आहे. आणि याच कालखंडामध्ये त्यांनी विविध ज्ञानशाखेमध्ये भर घातलेले आहे, त्यामुळे या कालखंडाला सुवर्णयुग कालखंड म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मग ज्ञानशाखेमध्ये भर घातलेली आहे म्हणून सुवर्णयुग कालखंड म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मग ह्या कोणकोणत्या ज्ञानशाखा आहेत, तर खगोलशास्त्र, हवामानशास्त्र, नकाशाशास्त्र, भूगोलशास्त्र, इतिहास, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, भूरूपशास्त्र, भूगर्भशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, तर्कशास्त्र, समाजशास्त्र. म्हणजे ह्या ज्ञानशाखा त्यांनी काय केलेल्या आहेत, विकसित घातले विकसित केलेल्या आहेत किंवा याचा पायाच प्रामुख्याने ग्रीकांनी घातलेला आहे असं म्हटलं तरी याच्यामध्ये वावगं ठरणार नाही. म्हणून हा जो कालखंड आहे हा सुवर्णयुग कालखंड म्हणून ओळखला जाऊ लागला. सर्वप्रथम आपण ग्रीकांचा तत्कालीन हा नकाशा आहे आणि सद्य परिस्थितीत अस्तित्वात असणारा हा जगाचा नकाशा आहे. यामध्ये प्रामुख्याने हा जो भूमध्य सागरी समुद्र आहे याच्या सभोवतालचा हा जो प्रदेश आहे हा ग्रीक प्रदेश म्हणून ओळखला जाऊ लागला. मग यांनी ज्ञानशाखेमध्ये भर का घातली किंवा सुवर्णयुग कालखंड म्हणून का ओळखला जाऊ लागला, तर त्यांना काही पार्श्वभूमी लाभलेली आहे. ही पार्श्वभूमी आपल्याला समजावून घेणं गरजेचं आहे. तर यांना कोणती गुणवैशिष्ट्ये लाभले किंवा कोणती पार्श्वभूमी लाभली, तर भौगोलिक पार्श्वभूमी आपल्याला समजावून घ्यावी लागेल. तर भौगोलिक गुणवैशिष्ट्ये कोणती लाभलेली आहेत, तर प्रामुख्याने त्यांना सागरी सानिध्य लाभलेलं आहे. भूरचना तिथली आपल्याला समजावून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तो जो पट्टा आहे हा भूकंप आणि ज्वालामुखीचा जो पट्टा आहे या अनुषंगाने आपल्याला समजून माहिती समजावून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तेथील हवामान याच्या या भौगोलिक गुणवैशिष्ट्यांच्या आधारावर त्यांनी काय केलेलं आहे, ज्ञान संपादित केलेलं आहे. त्याचबरोबर ग्रीकांची स्वतःची काही गुणवैशिष्ट्ये आहेत, याच्या आधारावर देखील त्यांनी काय केलेलं आहे, विविध ज्ञानशाखेमध्ये भर घातलेले आहेत. म्हणजे प्रामुख्याने तिथली भौगोलिक गुणवैशिष्ट्य आणि ग्रीकांची स्वतःची गुणवैशिष्ट्य याच्याच आधारावर त्यांनी विविध ज्ञानशाखेमध्ये काय केलेले आहे, भर घातलेले आहे, हे आपल्याला समजावून घेणं गरजेचं आहे. ही एकूण भौगोलिक गुणवैशिष्ट्य आहेत ते आपण क्रमाने आपण पाहणारच आहोत. सर्वप्रथम आपलं पहिले गुणवैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल ते म्हणजे सागरी सानिध्य. मग आता सागरी सानिध्य कोणतं लाभलेलं आहे, तर प्रामुख्याने सर्वप्रथम आपण जर भौगोलिक नकाशामध्ये बघितलं तर त्यांना भूमध्य सागरी समुद्र, काळा समुद्र आणि कॅस्पियन समुद्र हे सागरी सानिध्य त्यांना लाभलेलं आहे. यामुळं त्यांनी सागर किनारपट्टीचा अभ्यास केलेला आहे, सागरी किनारपट्टीचा असेल, त्याचबरोबर सागरातील बेटे असतील याच्या अनुषंगानं त्यांना ज्ञान संपादित प्राप्त झालेले, सागराची तडरचना अनुषंगानं त्यांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सागरी लाटा असतील, भरती ओहोटी असेल, त्याच पद्धतीनं सागरामध्ये आढळणारे मासे असतील, प्राणी जीवन असेल, वनस्पती जीवन असेल, याच्या अनुषंगानं ते माहिती संपादित करू शकलेले आहेत. म्हणून त्यांना लाभलेलं सागर सानिध्य हे यामुळे सागरशास्त्रामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, मोलाची भर घालण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरं गुणवैशिष्ट्य म्हणजे तेथील भूरचना. भूरचनेच्या अनुषंगानं जर आपण बघितलं तर हा जो प्रदेश आहे तो प्रामुख्याने आल्प्स पर्वतरांग आणि त्याच्या अनुषंगाने असणारी पर्वत श्रेणीचा हा भूभाग आहे. त्यामुळं भूरचनेच्या दृष्टीनं सर्वात जो उंच शृंखला आहे ती म्हणजे पर्वत शृंखला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. याचंही ज्ञान ते संपादित करू शकलेलं आहे. त्याचबरोबर दक्षिणेला जर बघितलं भूमध्य सागराच्या तर अटलास पर्वतरांग आहे, ही देखील आपल्याला या ठिकाणी पर्वत पर्वत शृंखला आहे. म्हणजे पर्वत शृंखलाच्या अनुषंगानं त्यांनी माहिती संपादित करू शकलेले आहे. त्याचबरोबर इथं पठारी प्रदेश आपल्याला दिसतो, पठारी प्रदेशाच्या अनुषंगानं त्यांनी ज्ञान संपादित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांना मैदानी प्रदेश देखील लाभलेला आपल्याला पाहायला मिळतो. ग्रेट हंगरीचं प्लेन आहे, म्हणजे हा मैदानी प्रदेश त्यांना देखील लाभलेला आहे. हे भूरचनेच्या अनुषंगानं पर्वत पठारे मैदानी त्यांना लाभलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान संपादित करू शकलेले आहेत. त्याचबरोबर हा जो प्रदेश आहे हा नद्या खोऱ्यांचा प्रदेश आहे, त्यामुळे साहजिकच शेतीनं समृद्ध असणारा प्रदेश आहे, आर्थिकदृष्ट्या ते समृद्ध बनलेले आहेत हे आपल्याला त्याच्या अनुषंगानं सांगता येईल. त्याचबरोबर दुसरं गुणवैशिष्ट्य भूरचनेच्या अनुषंगानं सांगता येईल की हा जो प्रदेश आहे तो कास्ट टोपोग्राफीचा आहे, म्हणजे चुनखडी प्रदेश आहे. त्यामुळे या प्रदेशात ज्या नद्या उगम पावतात त्या अनेक नद्या या ठिकाणी लुप्त पावतात. मग ह्या लुप्त का पावलेल्या आहेत याचा घटनाक्रम किंवा याच्या मागचं तथ्य पडताळण्याचा त्यांनी देखील प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ही भौगोलिक पार्श्वभूमी त्यांना भूरचनेच्या अनुषंगानं लाभलेली आहे, त्यामुळे देखील त्यांनी ज्ञान संपादित केलेलं आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये मांडता येईल.
त्यानंतर हा जो पट्टा आहे, हा जो पट्टा प्रामुख्याने मध्य भूखंडीय जो पट्टा आहे, म्हणजे ग्रीकांच्या मधला गेलेला हा मध्य भूखंडीय पट्टा हा भूकंप आणि ज्वालामुखीचा पट्टा आहे. म्हणजे जगामध्ये एकूण जे तीन भूकंप आणि ज्वालामुखीचे पट्टे आहेत त्यामध्ये पॅसिफिक महासागरालगतचा म्हणजे अग्निकंकण हा जो पट्टा आहे आपल्याला सांगता येईल, आणि दुसरा पट्टा आहे तो म्हणजे अटलांटिक महासागरातला, आणि तिसरा म्हणजे मध्य भूखंडीय पट्टा. हा मध्य भूखंडीय पट्टा प्रामुख्याने भूकंप आणि ज्वालामुखीचा आहे आणि हा पट्टा प्रामुख्याने ग्रीक प्रदेशातून जातो. त्याच्यामुळे त्यांना भूकंपाच्या अनुषंगानं भूकंपामागची घटना कशा अनुषंगानं घडते आणि भूकंप कशामुळे घडतो किंवा भूकंपामुळे कोणती परिस्थिती अनुभवायला मिळते याच्या अनुषंगानं ते ज्ञान संपादित करू शकलेले आहेत. आत्ताच मागच्या वर्षी प्रामुख्याने आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मोरोक्को या ठिकाणी ह्या ठिकाणी भूकंप झालेला होता, हे आपल्याला त्याचं उदाहरण आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. म्हणजे भूकंपाच्या अनुषंगानं भूकंपाचे घटनाक्रम, भूकंपाचे च्या अनुषंगानं जी माहिती ते संपादित करू शकलेले आहे. त्याचबरोबर हा ज्वालामुखीचा पट्टा आहे, त्यामध्ये प्रामुख्याने वेसुवियस असेल, एटना असेल, त्याचबरोबर स्ट्राम्बोली असेल, यासारखे जागृत ज्वालामुखी देखील या पट्ट्यामध्ये आहे. म्हणजे भूकंप आणि ज्वालामुखी यांचा घटनाक्रम, यांचं निरीक्षण त्यांनी यामध्ये केलेलं आपल्याला या प्रदेशामधून त्यांना ते ज्ञान प्राप्त झालेलं असावं आणि त्याच्या अनुषंगानं त्यांनी माहिती संपादित केलेली असावी, हे आपल्याला त्याच्या अनुषंगानं त्या अनुषंगानं आपल्याला काय करता येईल, मांडता येईल. त्याचबरोबर तिसरा भौगोलिक घटक कुठला असेल तर तो हवामान. हा जो भूमध्यसागरी समुद्राचा प्रदेश आहे तो विविध वैशिष्ट्यांना नटलेला असा हवामानाचा प्रदेश आहे. तापमान, प्र पर्जन्यमान याच्यामध्ये हंगामामध्ये मोठा फरक आपल्याला जाणवतो. यामध्ये मोठी वाऱ्याचा वेग प्रचंड आहे, तीव्र पर्जन्यमान आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी चक्रीवादळ देखील आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे याच्या अनुषंगानं म्हणजे जे हवामानाचे जे विविध अंगे आहेत, तापमान, पर्जन्यमान, आर्द्रता याच्या अनुषंगानं देखील त्यांना ज्ञान संपादित ते करू शकलेले आहेत. ही भौगोलिक गुणवैशिष्ट्ये त्यांना तिथे लाभलेली आहेत आणि त्याच्यामुळे यांनी हवामान शाखेमध्ये देखील मोलाचं ज्ञान संपादित करू शकलेले आहेत, हे आपल्याला त्याच्या अनुषंगानं मानता येईल. ही झाली भौगोलिक गुणवैशिष्ट्य. पण भौगोलिक गुणवैशिष्ट्य आधारे ते ज्ञान संपादित करू शकलेले आहेत का, तर नाही, त्यांना ते लाभलेलंच आहेत. परंतु त्यांची स्वतःची काही गुणवैशिष्ट्ये आहेत, या स्वतःच्या गुणवैशिष्ट्य आधारावर देखील त्यांनी काय केलेलं आहे, ज्ञान संपादित करू शकलेलं आहे. ते म्हणजे कोणतं, तर त्यांच्यामध्ये एक धाडसी वृत्ती आहे. ते एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात ते प्रवास करतात आणि हे प्रवास करताना त्यांनी निरीक्षण वृत्तीच्या आधारावर, सर्वांगीण बुद्धिमत्ताच्या आधारावर आणि ज्ञान संपादित केलेलं आहे. त्यांच्याकडे एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. हा घटनाक्रम नेमका कशामुळे घडलेला आहे किंवा याच्या मागचा शोध घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना पर्यटनाची आवड आहे, एकमेकांबद्दल सहकार्याची भावना आहे. ह्या गुणवैशिष्ट्यांच्या आधारावर त्यांनी काय केलेलं आहे, ज्ञान संपादित केलेलं आहे. त्यामुळेच हा जो नऊशे वर्षाचा कालखंड आहे हा सुवर्णयुग कालखंड म्हणूनच ओळखला गेलेला आहे, हे आपल्याला ह्या गुणवैशिष्ट्याच्या आधारावर सांगता येईल.
त्यानंतर आपण सर्वप्रथम पहिला विचारवंत होमर या अनुषंगानं माहिती पाहणार आहोत. होमर हा तेराव्या शतकातील एक महाकवी आहे आणि या महाकवीनं प्रामुख्याने इलियाड आणि ओडिसी या महाकाव्यांची निर्मिती केलेली आहे. महाकाव्य काय आहे तर इलियाड हे प्रामुख्याने जो ट्रोझन प्रदेश आहे तो ट्रोझन प्रदेशामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्या युद्धाचं वर्णन याच्यामध्ये यामध्ये आपल्याला इलियाड या महाकाव्यामध्ये त्यानं मांडलेलं आहे. हे जरी ऐतिहासिक असलं तरी तिथल्या भौगोलिक जी पार्श्वभूमी आहे, भौगोलिक प्रदेश आहे याचं वर्णन याच्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे भूगोलाच्या अनुषंगानं हे महत्त्वाचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. त्यानंतर ओडिसी हे दुसरं महाकाव्याची निर्मिती केली. हे महाकाव्य काय आहे तर इलियाड नंतर युद्धाची परिस्थिती नंतरचं मानवी जीवन, मानवी सांस्कृतिक जीवन कसं विकसित झालेलं आहे आणि याच्या अनुषंगानं त्याच्यामध्ये ओडिसीमध्ये मांडलेलं आहे. म्हणून हे भूगोलाच्या अनुषंगानं हे महत्त्वाचं आहे. प्रामुख्याने इसवी सन पूर्व बाराशे ऐंशी ते अकराशे ऐंशी या शंभर वर्षात जे ट्रोजन युद्धाचं वर्णन हे इलियाड आणि ओडिसीमध्ये येतं आणि हे भौगोलिक दृष्टिकोन ऐतिहासिक जरी असलं तरी भौगोलिक दृष्टिकोनातून हे काय अत्यंत महत्त्वाचं आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. त्यानंतर त्यांनी काही भौगोलिक संकल्पना मांडलेल्या आहेत. भूगोलाच्या अनुषंगाने संकल्पना मांडताना त्यांनी पृथ्वी, सूर्य, तारे, आकाश आणि वारे याच्या अनुषंगाने संकल्पना मांडल्या. पृथ्वीच्या अनुषंगाने संकल्पना मांडली की पृथ्वी ही प्रामुख्याने वर्तुळाकार असून तबकडीसारखी आहे आणि ती सर्व बाजूने सागरी नद्यांनी काय केलेली आहे, वेढलेली आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी महासागर ही संकल्पना विकसित झाली नाही, सागरी नद्या असा या ठिकाणी उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सूर्य आणि ताऱ्याच्या अनुषंगाने संकल्पना मांडली. त्यांनी संकल्पना मांडली कारण की होमर हा विचारवंत प्रामुख्याने ग्रीक प्रदेशातला आहे आणि त्यामुळं त्याला भौगोलिक पार्श्वभूमी जी लाभलेली आहे ती सागरी प्रदेशाची लाभलेली आहे. त्यामुळे त्याचं जे निरीक्षण आहे आणि त्या तत्कालीन परिस्थिती आणि निरीक्षण याच्या आधारावर त्यानं सूर्य आणि ताऱ्याच्या अनुषंगाने संकल्पना मांडली की सूर्य हा सागरी नद्यातून उगवतो आणि सागरी नद्यातच मावळतो. त्याच पद्धतीने तारे देखील भ्रमण करतात. म्हणजे भ्रमणाची जी क्रिया आहे ती प्रामुख्याने सागरी नद्यातून उगवते आणि सागरी नद्यातच मावळते. ही भ्रमण प्रक्रिया त्यानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्याला त्याच्या अनुषंगाने मांडता येईल. त्यानंतर आकाशाच्या अनुषंगाने संकल्पना त्यानं मांडलेली आहे. प्रामुख्याने कुठली मांडलेली आहे तर आकाश हे हे प्रामुख्याने ॲटलास नावाच्या लोहस्तंभावर काय झालेलं आहे, तोललेलं आहे आणि ते अंतर्वक्र किंवा अंतर्गोल आहे हे आपल्याला त्यानं मांडलेलं आहे. प्रामुख्याने ॲटलास हे ग्रीक देवतेचं नाव आहे आणि या ग्रीक देवतेनंच आकाश किंवा स्वर्ग हे तोललेलं असावं हे त्यानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या भौगोलिक प्रदेशामध्ये ॲटलास पर्वत देखील आहे. म्हणजे या पर्वतावर जर निरीक्षण केलं तर कुठेतरी आकाश टेकलेलं आहे का, निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की आकाश हे कुठेतरी पर्वताला टेकलेलं असावं असं त्यानं निरीक्षण केलं आणि त्या निरीक्षणाच्या आधारावर ही त्यानं संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केलेला असावा असं आपल्याला त्याच्यामध्ये मांडता येईल. त्याच्यानंतर वाऱ्याच्या अनुषंगानं त्यानं संकल्पना मांडली. कोणती संकल्पना मांडली? प्रामुख्याने उत्तरेकडून जे वारे वाहतात त्याला त्यानं बोरेस असं नाव दिलेलं आहे आणि याचं वैशिष्ट्य काय आहे तर ते थंड आहेत. प्रामुख्याने उत्तरेकडून समशीतोष्ण प्रदेश आहे आणि तिकडून साहजिकच वारे काय करतात, आपल्या भौगोलिक प्रदेशाची गुणवैशिष्ट्ये घेऊन येत असतात. त्यामुळे उत्तरेकडून वाहणारे जे वारे आहेत ते थंड आहेत आणि त्याला नाव त्यानं बोरेस असं दिलेलं आहे. त्यानंतर पूर्वेकडून वाहणारे वारे युरस आहेत, हे भूभागाकडून येतात, साहजिकच ते उबदार आहेत आणि त्याचबरोबर हा शे कृषी संपन्न प्रदेश असल्यामुळे साहजिकच ते सुगंधी वारे येतात अशा पद्धतीनं त्यानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर दक्षिणेकडनं वारे येतात, त्याला त्यानं नोट्स असं नाव दिलेलं आहे. दक्षिणेकडला भाग जर आपण बघितला तर तो प्रामुख्याने कुठला आहे, वाळवंटी प्रदेशाचा आहे. त्यामुळे साहजिकच ते वादळी स्वरूपाचे आहेत आणि वा वाऱ्याबरोबर ते वाळू घेऊन येत असल्यामुळे ते वादळी स्वरूपाचे आहेत असं त्यानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्याला त्याच्यामध्ये मांडता येईल. त्यानंतर पश्चिमेकडनं जे वारे येतात ते झेपिरस असं त्यानं नाव दिलेलं आहे. प्रामुख्याने ते झू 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 आवाज करत येतात, हे त्याचं गुणवैशिष्ट्य त्यानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तत्कालीन परिस्थितीचा विचार करता आणि तत्कालीन कालखंडाचा विचार करता त्यांनी मांडलेल्या भौगोलिक संकल्पनेला संकल्पनेचा विचार करता हे भूगोलाच्या अनुषंगाने किती महत्त्वाचं आहे हे आपण समजावून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा विचारवंत आहे तो म्हणजे थेल्स. हा प्रामुख्याने इसवी सन पूर्व सातव्या शतकातला विचारवंत आहे. हा थेल्स ऑफ मिलेट्स या नावानं प्रसिद्धीस पावलेला आहे. आपण ते नंतर पुढे पाहणार आहोत की थेल्स ऑफ मिलेट्स नावानं तो का प्रसिद्धीस झाला. मिलेट्स हे त्याच्या गावाचं नाव आहे, म्हणजे तो मिलेट्सचा काय आहे, रहिवासी आहे, हे आपल्याला त्याच्या अनुषंगानं मानता येईल. तर तो व्यापारी आहे, साहजिकच व्यापारी असल्यामुळे <coughs> प्रवासाची आवड असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यानं प्रामुख्याने प्रवास करत असताना विविध ठिकाणातील काय केलं, अंतर मोजण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे पृथ्वीचं मोजमाप करणारा पहिला भूगोलतज्ञ म्हणून त्याला ओळखलं जाऊ लागलं. त्याला जो होमरने संकल्पना मांडली होती की पृथ्वी ही गोलाकार आहे, तबकडीसारखी आहे, त्यानं ते देखील मांडलं आणि त्याच्या पुढे जाऊन त्यानं सांगितलं की ही पृथ्वी पाण्यावर तरंगते आणि पाणी हे काय आहे, अत्यंत महत्त्वाचं मूलद्रव्य आहे आणि संपूर्ण सजीवसृष्टीची जर निर्मिती कुठं झाली असेल तर ती पाण्यातून झालेली आहे असं त्यानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर अंतर मोजणारा पहिला भूगोलतज्ञ म्हणून त्याला ओळखलं जाऊ लागलं. तर त्याने कोणकोणते अंतर मोजलेले आहेत, तर सागरातील प्रामुख्याने जहाज आणि सागरी किनारपट्टी यांच्यातील त्यानं काय केलेलं आहे, अंतर मोजण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जी पिरॅमिड्स आहेत या पिरॅमिडची उंची देखील मोजण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही मोजणी करत असताना त्यांनी काही भूमितीय प्रमेय देखील मांडलेले आहेत आणि तो भूमितीय प्रमेयसाठी काय आहे, प्रसिद्धीस प्रसिद्धीस प्रसिद्ध झालेला आहे आपल्याला त्याच्यामध्ये मांडता येईल. थेल्स ऑफ मिलेट्स या नावानं का प्रसिद्ध झाला असा आपण मगाशी आपण त्याचा उल्लेख केलेला होता. प्रामुख्याने इसवी सन पूर्व अठ्ठावीस मे ते पाचशे पंच्याऐंशी रोजी होणारं अठ्ठावीस मे पाचशे पंच्याऐंशी रोजी होणारं जे सूर्यग्रहण होतं याची पूर्वकल्पना त्यानं अगोदरच दिली होती आणि ही पूर्वकल्पना अगोदर दिली आणि त्या तारखेला हे सूर्यग्रहण काय झालेलं आहे, झालेलं आहे आणि त्यामुळं तो प्रसिद्धीस पावलेला आहे. म्हणून थेल्स ऑफ मिलेट्स या नावानं तो काय ओळखला जाऊ लागला. त्यानंतर पुढचा विचारवंत अॅनेक्झिमेंडर हा इसवी सन पूर्व सहाव्या शतकातला विचारवंत आहे. इथं आता खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची संकल्पना उदयास आली, कारण की अॅनेक्झिमेंडरनं थेल्सला काय केलेलं आपल्याला गुरुस्थानी मांडलेलं आहे. हा देखील मिलेटचाच रहिवासी आहे. यानं ग्नोमन नावाचं उपकरण तयार केलेलं आहे. दगडी गोलाकार गोलाकारावरती मध्ये लोहपोल लावलेला आहे आणि या लोहपोलाची जी सावली पडते या सावलीच्या आधारावर त्यानं काय केलेलं आहे, वेळ निश्चित केलेला आहे. म्हणजे हे सौर घड्याळाची निर्मिती त्यानं तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या सौर घड्याळावर प्रामुख्याने नक्षत्र असेल, त्याचबरोबर अक्षवृत्त आणि अक्षवृत्त असतील, त्याचबरोबर रेखावृत्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी दिशा निश्चिती यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. हे सौर घड्याळ अॅनेक्झिमेंडरनं तयार केलेलं आहे. त्यानंतर अॅनेक्झिमेंडरनं थेल्सच्या पुढे जाऊन सांगितलं की सजीव सृष्टीची निर्मिती थेल्सनं सांगितलं होतं की पाण्यामध्ये झालेली आहे, परंतु त्यानं सांगितलेलं आहे की सजीव सृष्टी ही की मर्यादित नाही, ती पाण्यासारख्या विशिष्ट घटकापासून झालेली असेल आणि त्याला त्यानं शब्द वापरलेला आहे की ही सजीव सृष्टी ॲपिरॉन आहे. ॲपिरॉन याचा अर्थच असा आहे, हा ग्रीक शब्द आहे प्रामुख्याने. ॲपिरॉन याचा अर्थ आहे ती अनंत आहे, अनिश्चित आहे आणि जग हे शाश्वत नाही, ते पुन्हा नष्ट होणार आहे आणि पुन्हा निर्माण होणार आहे. अशा पद्धतीनं त्यानं संकल्पना थेल्सच्या पुढे जाऊन खऱ्या अर्थानं त्यानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर त्यांनी ग्रीकांचा पहिला नकाशा तयार केला, त्यामुळं अॅनेक्झिमेंडर हा प्रसिद्ध झालेला आहे. आणि हा नकाशा तयार करत असताना त्यानं उत्तरेला सांगितलं की युरोप आहे, पूर्वेला आशिया आहे आणि त्याचबरोबर दक्षिणेला लिबिया असा त्यानं उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आफ्रिका खंडाची ओळख झालेली नाही, परंतु आफ्रिका खंडाचा जो प्रदेश आहे तो लिबिया नावाने तत्कालीन तत्कालीन स्थितीमध्ये प्रसिद्धीस होता किंवा ओळखला जाऊ लागलेला होता. फारसा आफ्रिका खंडाविषयी माहिती नाही हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. त्याचबरोबर त्याला गणितीय भूगोलाचा जनक म्हणून देखील ओळखलं जाऊ लागलेलं आहे. त्यानंतर पुढचा विचारवंत आहे तो म्हणजे हेकाटस. हा इसवी सन पूर्व सहाव्या शतकातला विचारवंत आहे. हा प्रामुख्याने अनेक्स हा देखील मिलेटचाच रहिवासी आहे आणि अनॅक्झिमेंडर आणि हेकाटस हे समकालीन विचारवंत आहेत, म्हणजेच एकाच कालखंडातील हे विचारवंत आहेत आणि साहजिकच हे एकाच कालखंडातील विचारवंत असल्यामुळे त्यात अनॅक्झिमेंडरचा हेकाटसवर प्रभाव पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. जो अनॅक्झिमेंडरनं जगाचा नकाशा तयार केला होता तोच नकाशा हेकाटसनं देखील पुढे नेलेला आहे आणि याच्यामध्ये त्यानं आपलं स्वतःच असं भर घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. उत्तरेला ज्या ज्या पद्धतीने अनॅक्झिमेंडरनं सांगितलं की युरोप आहे, पूर्वेला आशिया आहे आणि दक्षिणेला लिबिया आहे हे सांगितलेलं होतं, यानं देखील यामध्ये हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु याच्यामध्ये त्यानं भर कोणती घातलेली आहे तर याच्यामध्ये त्याने नद्यांचा समावेश केलेला आहे आणि युरोपची उत्तर सीमा प्रामुख्याने डॅन्यूब नदीनं निश्चित केलेली आहे. आशियाची सीमा प्रामुख्याने इंडस नदीनं किंवा सिंधू नदीनं निश्चित केलेली आहे आणि लिबियाची सीमा ही नाईल नदीनं निश्चित केलेली आहे. अशा पद्धतीने यामध्ये त्या नकाशामध्ये जो अनॅक्झिमेंडरनं मांडलेला होता त्या नकाशामध्ये भर घालून नद्यांची भर यामध्ये त्यांनी घातल्याचा प्रयत्न केलेला आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.